अंगावर पूर्णपणे मळकटलेले कपडे, अनेक दिवस पोटाला काही नाही, स्वतःचं नावही सांगता येत नाही, अशी एक माई हिंडलगा नजीक उकीरडय़ात आढळली. तिच्या अंगाखांद्यावर तिचे एक दीड वर्षाचे बाळ खेळत होते. त्याची ती परिस्थिती पाहून अनेकांना दया आली. जायंट्स ग्रुप ऑफ बेळगाव सखीच्या अध्यक्षा नम्रता महागावकर यांना ही माहिती मिळताच त्यांनी तातडीने दाखल होऊन रुग्णवाहिकेतून त्या माय लेकराला बेळगावच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणले. मात्र ओळख सांगण्यासारखे काहीच माध्यम नसल्याने त्यांच्यावर उपचार कसा करायचा हा प्रश्न निर्माण झाला होता. सदर महिला मानसिकदृष्ट्या अस्वस्थ असल्याचे सिव्हिल हॉस्पिटलमधील तपासात उघड झाले.
ಇಂಥವ್ರಿಗೆ ನಾವು ವಾಂಡ್ರಿಂಗ್ ಮೆಂಟಲಿ ಇಲ್ ಪೇಷಂಟ್ ಅಂತ ಹೇಳ್ತೀವಿ. ಇಂಥವ್ರಿಗೆ ನಮಗೂ ಇಲ್ಲಿ ಇಟ್ಕೊಳ್ಳಿಕ್ಕೆ ಜಾಗ ಇರೋದಿಲ್ಲ, ಕಸ್ಟೋಡಿಯಲ್ ಕೇರ್ ಇಲ್ಲಿ ಇಲ್ಲ. ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ನಾವು ಇವರಿಗೆ ಪರೀಕ್ಷೆ ಮಾಡಿ ಇವರಿಗೆ ನಾವು ಒಂದು ಸರ್ಟಿಫಿಕೇಟ್ ಕೊಟ್ಟು ಧಾರವಾಡ ಮೆಂಟಲ್ ಹಾಸ್ಪಿಟ್ಲ್ಗಾದರೂ ಕಳಿಸ್ಬೇಕು, ಅಥವಾ ಮಾನಸ ಕೇಂದ್ರಕ್ಕಾದರೂ ಕಳಿಸ್ಬೇಕು, ಇಲ್ಲಾಂದರೆ ಮಂದ ಬುದ್ಧಿಯವರ ಕೇಂದ್ರಕ್ಕಾದ್ರೂ ಕೇಳಿಸ್ಬೇಕು. ಈಗ ಸದ್ಯ ನಾವು ಅದನ್ನೇ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ತಾವೆಲ್ಲರೂ ಬಂದದಕ್ಕೆ ನಿಮಗೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ನಾವು ವಂದನೆಗಳನ್ನ ಹೇಳ್ತೇನೆ. ಎಲ್ಲಿ ಹೋದರೂ ಒಟ್ಟಿಗೆ ಇಡಬೇಕಾಗ್ತದೆ. You cannot separate. She will again become more violent and child will become desperate. ಅರ್ಥ ಆಯ್ತಲ್ಲ? ಸೊ ಅದನ್ನು ಮಾಡೋದು ಪಾಪ.
ಮೆಂಟಲಿ ಚಾಲೆಂಜ್ಡ್ ಅನ್ನೋನ್ ಮದರ್ ಸಿಕ್ಕಿದ್ದಾಳೆ. ಸೊ ಅವಳು ಒಂದು ಮಗುವಿನ ಜೊತೆ ಇದ್ದಾಳೆ. ಸೊ ಮಗಳನ್ನ ಮತ್ತು ಆ ಮಗುನ ಮತ್ತು ತಾಯಿನ ಸಪ್ರೇಟ್ ಮಾಡೋಕ್ಕಾಗ್ತಾ ಇಲ್ಲ. So for further treatment she'll be sent to district hospital NIMHANS. So she needs assistance.
आईला मुलापासून सोडायचं फार मोठी समस्या झाली आहे. कारण मुलाचं भवितव्य बघायचं असेल तर त्या मुलाला कुठल्या तरी हॉस्टेलमध्ये ठेवून एज्युकेशन देता येतं आणि त्या बाईची मेंटल ट्रीटमेंट देऊन तिला चांगलं करायचं म्हटलं, त्या दोघांचं एवढं अटॅचमेंट झालं आहे, त्यामुळे फार मोठं प्रश्नचिन्ह आमच्यासमोर पडलेलं आहे. म्हणून अधिकारी आणि सर्व जायंट्सचे मेंबर आम्ही बसून त्याच्यातनं कोणता तरी मार्ग काढायचा यासाठी सगळ्या अधिकाऱ्यांनाही सुद्धा बोलवलं आहे, डॉक्टरसुद्धा इथं उपस्थित झाले आहेत. त्याच्यातून काहीतरी एक चांगला मार्ग काढून त्या मुलाला चांगलं करायचं आणि त्या बाईला चांगलं करायचा आम्ही प्रयत्न करायला लागलो आहे. जायंट सहेलीच्या सगळ्या सगळ्या सदस्यांचं एक चांगलं काम करायला त्याबद्दल हार्दिक अभिनंदन करतो.
यावेळी तिच्यावर उपचार करून तोपर्यंत शिशु चिकित्सा विभागात तिच्या बालकाची व्यवस्था करण्याचा प्रयत्न झाला.
मात्र त्याही अवस्थेत आई बाळाला सोडायला तयार नाही आणि बाळ आईशिवाय बाजूला हटेना अशी परिस्थिती निर्माण झाली होती. दोघांनाही एकमेकांपासून विलग करणेच अवघड झाल्यामुळे सिव्हिल हॉस्पिटलचे मानसोपचार विभाग प्रमुख डॉक्टर राजेंद्र कट्टे यांना पाचारण करण्यात आले. एकाच ठिकाणी दोघांवरही उपचार होतील या दृष्टीने या मायलेकराची रवानगी हुबळी येथील निमान्स हॉस्पिटलात करण्याचा निर्णय घेण्यात आला.
लहान मूल जन्माला आलं की त्याचं संगोपन आणि बालपण व्यवस्थितरित्या घरात राहून व्हायला हवं असं म्हटलं जातं. मात्र काही जणांच्या आयुष्यात अशा काही प्रसंग येतात की त्यांना रस्त्यावर यावं लागतं आणि अशा रस्त्यावर आलेल्या व्यक्तींना जेव्हा सामाजिक सेवा आणि संस्थांची मदत होते तेव्हा नक्कीच त्यांच्या जीवनात काहीतरी चांगलं होतं. असंच हिंडलग्याच्या पेट्रोल पंपजवळ एक महिला आणि तिचं छोटंसं बालक जायंट सखीच्या महिला कार्यकर्त्यांना सापडलं आणि त्यांची परिस्थिती अतिशय दयनीय आहे. महत्त्वाचं म्हणजे आई मानसिक दृष्ट्या थोडीशी समस्या असली तरी ते बाळ त्या आईला सोडायला तयार नाही आणि आई बाळाला सोडायला तयार नाही, अशा परिस्थितीत अडकलेलं असताना दोघांचे संगोपन चांगलं होण्यासाठी सामाजिक संस्था प्रयत्न करत आहेत. तर या महिलेला पहि महिला सगळ्यात पहिल्यांदा ज्यांना सापडली त्या मॅडम इथं आहेत. आपल्याला कुठे सापडल्या या?
हिंडलगा गणपतीच्या पाठी म्हणजे पेट्रोल पंपकडे जवळ.
हां, म्हणजे तुम्हाला कुठून तरी निरोप आला
मला फोन आला, एक त्यांचा फोन आला असाच की ज- तुम्ही जॉईंट सखीच्या अध्यक्ष आहेत ना, तिथे एक मूल आणि बाई पडलेली आहे आणि तिचं जरा जाऊन तुम्ही बघा. मग मी ताबडतोब गेले. ताबडतोब म्हणजे मी बाई मुलीकडेच होते तिथं, लगेच तिथं गेले आणि मग लोकांची गर्दी होतीच, लोकांनी त्या ॲम्ब्युलन्स बोलवलेले वाटतं. मग तो तोपर्यंत ॲम्ब्युलन्स आली. मग माझ्या सहकाऱ्यांना बोलवले, ते बाम मदन बामणे वगैरे ह्यांना सांगितले, मोहन कार्यकर्त्यांना की काय करू मी म्हणून. मग लगेच तुम्ही सिव्हिल हॉस्पिटलला घेऊन जावा. मग सिव्हिल हॉस्पिटलला आणल्यावर ह्यांनी इकडे म्हटले ही बाई दोन तीन वेळा म्हणजे इथं राहिले आणि पळून जायले, राहिले आणि पळून झाले असं.
नाही, ह्या आई आणि बाळाच्या बद्दल चांगलं व्हावं म्हणून तुम्ही महिला बाल कल्याण खात्याकडे वगैरे गेले
हां, आम्ही महिला बाल कल्याणमध्ये गेलो. तिथे त्यांनी सांगितलं की दोघांनाही त्या पहिला एकत्र म्हणजे मुलाला बाईला इथे ठेवून घेतो आम्ही, पण मुलाची व्यवस्था त्या अनाथाश्रममध्ये करूया असं म्हणून. पण आम्ही तर बघितलं होतं की ते ते मूल सोडत नव्हतं आईला आणि ते आईसुद्धा सोडत नव्हती. त्यामुळे तिथं एक तास चर्चा झाली की मुलांना काय करावं ह्याच्याबद्दल. मग ते त्यांचे ऑफिसरसुद्धा इथे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आले आणि आता त्यांनी त्यांना हुबळीला हलवायचं ठरवलेलं आहे.
तर कुठली असेल बाई, मराठी बोलतात, नेमकं कुठल्या भागातले असेल असं तुम्हाला वाटतं?
ती थोडं मराठी पण बोलते आणि थोडं तिचं तिचं असं भाषण आहे की ते आम्हाला समजत नाही. ती पंढरपूर साईडचे कसे बोलतात ना त्या पद्धतीनं ती आता सध्या तरी बोलत आहे. पण ती ती बाळाला एवढं अटॅचमेंट करायला की तिच्याशी आम्ही त्या मुलाला ती त्या मुलाच्या भविष्यासाठी आम्ही काही प्रयत्न करू म्हटलं तरी ते त्या दोघांचं एवढं अटॅचमेंट आहे, ती मुलाला सोडायला तयार नाही किंवा ते मुलगा आईला सोडायला तयार नाही. त्यामुळे आम्हाला आता क्वेश्चन पडला की आपण आता ह्याच्या पुढे काय करायचं.
महिला आणि समाज कल्याण खातं तसंच अपंग कल्याण खात्यानं या महिलेची व्यवस्था आणि त्या मुलाची व्यवस्था हुबळी येथे करायचं ठरवलं आहे. सिव्हिल हॉस्पिटलचे डॉक्टर वर्गही यामध्ये मदत करायला लागलेले आहे. पण तरुण भारतच्या माध्यमातून आम्ही आवाहन करतो की यांच्या ओळखीचे कोणी असतील तर त्यांनी तातडीनं बेळगावची जायंट सखी, बेळगावचं सिव्हिल हॉस्पिटल किंवा महिला बालकल्याण खात्याशी संपर्क साधून त्यांना त्यांचं घर मिळवून देण्यासाठी प्रयत्न व्हावेत. कॅमेरा पर्सन विजय निंबाळकरसह Prasad Prabhu, Tarun Bharat social media.
आपल्या बालकांच्या भविष्यासाठी लाभदायी बाल भविष्य योजना. नव्याण्णव महिन्यात मिळवा एक लाखाचे दोन लाख पन्नास हजार. कमीत कमी गुंतवणूक रुपये दहा हजार, जास्तीत जास्त गुंतवणूक रुपये दोन लाख, गुंतवणूक फक्त रुपये दहा हजारच्या पटीत. Lokmanya multipurpose cooperative society limited, W W W dot Lokmanya society dot O R G. Toll free number एक आठ शून्य शून्य दोन एक दोन चार शून्य पाच शून्य. फोन नंबर शून्य आठ तीन एक दोन चार शून्य सात शून्य सात आठ.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.